नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रीस्टाईन आयुर इंडिया चॅरिटी फाउंडेशन हडपसर परिसरात सेवाभावी वृत्तीनं आरोग्य सेवेचे केंद्र चालवत असून त्यांनी गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळत आहे. मोफत शुगर मुक्तीचे आयुर्वेदिक औषध वाटप, आरोग्य तपासणी उपक्रमाचा लाभ सर्व हडपसरवासियांनी घ्यावा असे आवाहन आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे यांनी हडपसर गावात बोलताना केले. प्रधानमंत्री जनकल्याणकारी आरोग्य विभागाचे महाराष्ट्र राज्याचे पद्मश्री पुरस्कार दोन हजार पंचवीस नामांकन झालेले प्रीस्टाईन आयुर इंडिया चॅरिटी फाउंडेशन पुणे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रवीण बढे सर यांच्या सहकार्यातनं धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान काळेपडळ येथील आरोग्य सल्लागार बाबासाहेब कांबळे यांच्या प्रयत्नातून गुजरात येथील प्रसिद्ध अशा धन्वंतरी गज हब यांच्या माध्यमातून मोफत शुगर मुक्तीचे आयुर्वेदिक औषध वाटप, आरोग्य तपासणी उपक्रम शनिवार आणि मंगळवार या दिवशी श्रीराम मंदिरासमोर हडपसर गावात राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ आज आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रिस्टाईन आयुर इंडिया कंपनीचे गजानन मोरे, कुमावत सर, बाबासाहेब कांबळे सर, धन्वंतरी कंपनीचे भवनकुमार मिश्रा सर, देववृत्त मिश्रा सर, मेडिप्लस लॅबचे शरद हिंगे सर, शशांक रुखे सर आणि नागरिक उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
या ठिकाणी फ्रीस्टाईल आयुर्वेदिक ट्रस्ट ह्या फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी जवळजवळ अडतीस आजार आजार जे आहेत आयुर्वेदिक आवा आजार, त्या आजारावर आयुर्वेदिक औषधांचा या ठिकाणी मोफत वाटप चालू आहे. डॉक्टर बडे असतील, आमचे बाळासाहेब कांबळे असतील, यांची टीम गेली अनेक वर्ष या भागामध्ये सेवाभावी काम करत असतात आणि धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आणि फ्रीस्टाईल फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी हा कॅम्प लावलेला आहे. जेवढे अडतीस आजार आहे त्या आजारावर या ठिकाणी मोफत औषध देण्याचा उपक्रम या ठिकाणी आहे आणि हा स्तुप्त उपक्रम आहे. हे जे या ठिकाणी आरोग्य शिबिर चालू आहे, या आरोग्य शिबिराचा हडपसरवासियांना मी विनंती करतो की सर्वांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
मी प्रेस्टाईन आयुर इंडिया चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर प्रवीण बडे सरांच्या निदर्शनाखाली मी आयुर्वेदाचा एक फंड हातात घेऊन काही काम करत आहे. त्याच्यानंतर आपल्या हडपसर भागातून तुकाई दर्शन येथे मी एक आपले मारुतीआबा तुपे यांच्या सहकार्यांनी आणि डॉक्टर प्रवीण बडे सर यांच्या सहकार्यांनी एक आरोग्य चिकित्सा केंद्र सुरू केलेले आहे. तर माझ्या आपल्या हडपसरवासियांना एकच विनंती आहे की आपण इथे येऊन आपलं आरोग्य तपासून घेऊन आपल्या भावी आयुष्यासाठी एक चांगला मार्ग आहे, त्याचाच आनंद आणि आस्वाद घ्यावा आणि आपली शारीरिक पात्रता कशी आहे तपासून घेऊन अ, त्यासाठी आपण आपले अ, प्रयत्न करावे हे माझी नम्र विनंती आहे.
आम्ही जे प्रिस्टाईन आयुर इंडिया चॅरिटी फाउंडेशन अ, पुणे या म्हणजे आयुर्वेदिक अ, संस्थानामधून आज इथं आलो आहे आपण हडपसर येथे. अ, जर बघायला गेलं तर मागच्या पन्नास वर्षात लोकांमध्ये जे आजार आहे ते खूप झपाट्याने वाढत चाललेत आणि त्याबरोबर ज्या आजारावरचा जो खर्च आहे तो खूप वाढत चालला आहे. आणि खरं तर काय आहे की आता सध्या जरा म- रोगांबद्दल जी माणसांची जी गैरसमजूत आहे की एकदा रोग झाला तर बरा होत नाही किंवा चुकीची अम, उपचार पद्धती, ह्या सर्व गोष्टींचं लक्षात घेऊन डॉक्टर प्रवीण बडे यांनी जे आहे आपलं जे प्रिस्टाईन आयुर इंडिया चॅरिटी फाउंडेशनच्या मार्फत जे शंभर टक्के आयुर्वेदिक जे औषधांचं आपण उपचार देतो आणि त्याचं माध्यम असं आहे की आपल्याकडे जर्मन टेक्नॉलॉजी मशीन आहे, त्या मशीनद्वारे आपण अ, माणसांचं हेल्थ चेकअप करतो. टोटल अडतीस रिपोर्ट असतात आणि आम्ही मग काय करतो, त्या गोष्टी त्यांच्या बघून की त्यांचे स- भविष्यात काय आजार वाढत आहेत की काय किंवा काय, त्यामुळे प्रॉपर त्यांना आपण गायडन्स करून, काउन्सिलिंग करून त्यांना योग्य ते शंभर टक्के जे आहे आपले आयुर्वेदिक औषधं आहेत आणि काही त्यांना म्हणजे अ, म, खाण्यापिण्याचे किंवा सवयीचे किंवा जी क- काही अ, पाळणूक करायची आहे ते सांगून आपण त्यांना शंभर टक्के आयुर्वेदिक औषध देऊन आपण त्यांना अ, शंभर टक्के बरे करतो.
सर नमस्कार, मैं भवन कुमार मिश्रा, हमारे कलीग जो है देवव्रत मिश्रा, हम लोग जो है धन्वंतरी गुजरात कंपनी के तरफ से हैं. डॉक्टर कांबले के सर के साथ जो है हम लोग अपना फ्री आयुर्वेद सेवा का जो है सहयोग कर रहे हैं. हमारी जो है दवा है ग्रेनुअल्स जो है वो हम लोग जो है फ्री में बांट रहे हैं.
हडपसर गावामध्ये मारुती आबा तुपे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, एक आपण अ, आरोग्य अ, तपासणीचे एक अ, कॅम्प ठेवलेला आहे. तर अ, माझी सर्व हडपसरवासियांना आणि सर्व अ, नागरिकांना एकच विनंती आहे की आपण मोफत हे जे म शिबिर ठेवलेलं आहे त्याचा सर्वांनी येऊन लाभ घ्यावा व आमच्याकडे मेडिप्लस लॅबमध्ये सर्व काही ब शरीराच्या पूर्ण शरीरावरती जी कोणती टेस्ट असेल ते सर्वही योग्य दरात व मोफत शिबिरमध्ये होऊन जातात. तर अ, पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या शिबिराचा अ, लाभ घ्यावा. धन्यवाद.